नमस्कार, मी अनिता, Anita's kitchen and gardenमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करते. तर आज आम्ही आलेलो आहोत आमच्या बागेमध्ये आणि इथे चिकूचं झाड आहे. तर आपण आता हे चिकू काढणार आहोत. तर हे पहा किती छान चिकू आलेले आहेत. तर हे चिकू बघा केवढे मोठे मोठे आहेत. हे पहा, असे छान चिकू आलेले आहेत. पूर्ण झाड असं चिकूने हे भरलेलं आहे. चला आता चिकू काढायला आपण सुरुवात करूया. तर आपण हे पाणी घेतलेलं आहे, ह्या घमेल्यामध्ये मी पाणी घेतलंय. तर मी चिकू असा काढणार आणि तो चिकू आता डायरेक्ट पाण्यामध्ये टाकणार. असे सगळे चिकू आपण पाण्यात टाकणार आहोत काढून. त्यामुळे आपल्या चिकूचा डिंक आता निघायला लागला. ह्या बघा, अशा पाण्यात टाकायचे की हा चीक सगळा असतो हा सगळा असा पाण्यामध्ये निघून जातो आणि चिकू आपला एकदम स्वच्छ होतो. आपण आता हे सगळे चिकू असे अशा पद्धतीने आपण हे सगळे चिकू काढायचे आहेत. मोठे मोठे चिकू आहेत ते आपण सगळे आता काढणार आहोत. वा, बघा किती सुंदर. इथे एक आहे, हा बघा, आपण मोठा आला एकदम. असा लालसर झाला की काढायचा. हा चिकूचा रंग बदलतो, चिकू थोडासा लालसर दिसायला लागतो. आपण हे मगाशी चिकू काढलेले होते आणि पाण्यामध्ये ठेवलेले होते, तर ते चिकू निघून जाण्यासाठी. तर आपण आता हा चीक याचा निघून गेलेला आहे, म्हणजे आपण धुतो आहोत, निघून गेला म्हणजे पाण्यामध्ये निघाला आहे. तर हे पाणी असं पांढरं शुभ्र झालेलं आहे. तर आपण आता हे चीक काढून घेऊया सगळा धुवून. तर हे आपण ज्यावेळी पाण्याच्यातून चिकू काढतो त्यावेळी हा चिकू कसा असतो बघा, म्हणजे ह्याचा खरखरीतपणा गेला नाही, आपण धुतलं नाही अजून. आणि असं हे आपण चोळायला लागलो की हा चिकू बघा कसा होतो, म्हणजे असा छान असा गुळगुळीत होतो, त्याचा चमक पण येते. आणि हे वरचा जो खरखरीतपणा असतो चिकूचा हा बघा असा निघतोय. हा बघा, हा धुतल्यामुळे हा निघून जातो. तर आपलं असं एखादं झाड असेल तर आपण हे करू शकतो. मोठी शेती असली तर काय आपण एवढं हे करू शकणार नाही. तर आपण आता हे सगळे असे देठ हे काढून चिकू आता आपण हे सगळे धुवून घ्यायचे आहे, तसं पाण्यात टाकायचे म्हणजे हा चीक निघून जातो. आणि साधारण हा चिकू असा लालसर झाला, कलर बदलतो. हा बघा चिकूचा असा लालसर दिसतो की हा परिपक्व झाला असा आपण ओळखायचा असतो. आणि हे चांगले हे चोळून चोळून हे धुवून घ्यायचे चिकू, म्हणजे त्याच्यावरती एक खरखरीत आवरण असतं, ते निघून जातं आणि पुन्हा चीक पण निघून जातो. नाही तर आपण ज्यावेळी बाजारातून चिकू आणतो तर तुम्ही पाहू शकता, आपण ज्यावेळी बाजारातून चिकू आणतो तर असे तो चीक जो असा इथे गळलेला असतो, तर ते एवढे शेतकरी काय एवढे चिकू धुवू शकत नाहीत ना, त्यामुळे मग आपण चिकू आणला की आपल्याला असे ओघळ दिसतात बघा चिखाचे असे इथे ओघळलेले, मग ते आपल्याला आवडत नाहीत ते. मग काही वेळेस आपण ती साली काढून टाकतो, कारण ती वरती चीक तो चिकटलेला आपल्याला चांगला वाटत नाही. मग आता अशा पद्धतीने आपण चिकू धुवून घेतला तर आपला चिकू पिकला की असं त्याला डाग वगैरे काहीच राहत नाहीत आणि चीक पण तो चिकटलेला राहत नाही. त्यामुळे आपण हे चांगले असे छान असे धुवून घ्यायचे. पाणी आहे ते आता ओतून टाकूया. चिकूच्याच मुळामध्ये आपण आता हे ओतणार आहोत. पाणी आता हे ओतून टाकूया. तर हे चिकू असतात ना, हे बारमाही या आमच्या झाडाला हे चिकू येत असतात. म्हणजे बऱ्याचशा झाडांना बारमाही चिकू येतात चिकूच्या, पण एप्रिल आणि मेमध्ये यांचा सीझन थोडा जास्त असतो आणि एप्रिल मेमध्ये याला खूप फळं येतात हे चिकूची. आता ही जवळजवळ आमची दुसऱ्यांदा फळं ही काढलेली आहेत. तर असं एखादं झाड आपल्याला जागा असेल आणि चिकू झाड आपण लावलं तर आपल्याला हे छान असे चिकू खायला मिळतात घरचे. चला आता आपले चिकू आता हे स्वच्छ धुवून झालेले आहेत. अशा प्रकारे आपण हे 3 वेळा चिकू धुवून घेतलेले आहेत आणि आपले चिकू आता मस्त हे बघा चमकायला लागलेले आहेत, कसे छान चमकतायत बघा चिकू, छान झाले. आपण आता हे घरी नेऊन थोडे सुकून आपण हे सुकून म्हणजे वाळत हवेवरच वाळवायचे आणि पिकत ठेवूया. आणि हे झाडाच्या मुळात चिकूला आम्ही हे पाणी ओततो आहोत, म्हणजे चिकूलाच हे पाणी मिळतं.
चला तर मग अशा प्रकारे आपले सगळे चिकू काढून झालेले आहेत आणि आपण आता घरी निघालेलो आहोत. तर हे चिकू मी आता कॉटनच्या कपड्यावर वाळत घालणार आहे हवेवर आणि 4 दिवसानंतर ते पिकतील. त्यानंतर आपण एखादी त्याची रेसिपी बनवूया. चला तर आपण आता घरी जाऊया आणि 4 दिवस चिकू पिकत ठेवूया. तर 4 दिवसानंतर हे चिकू आता पिकलेले आहेत मस्तपैकी. तर आपण आता याचा छानसा असा चिकू शेक बनवूया. हा पहा चिकू असा मस्त स्वच्छ दिसतोय. वा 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 वा, अतिशय सुंदर असा हा चिकू दिसतोय, मस्त पिकलेला आहे. तर आपण आता ह्याच्या बिया काढून हा चिकू मिक्सरमध्ये आता वाटून घेणार आहोत. तर सगळे चिकूच्या बिया काळजीपूर्वक काढून टाकायच्या आहेत, एकही बी राहता कामा नये. तर ही सालीसकट आपण चिकू हा मिक्सरमध्ये वाटतो, कारण आपण हा स्वच्छ धुवून घेतला आहे, त्यामुळे आपण पाहू शकता याला एकही चिकाचा ओघळाचा डाग कुठेही दिसत नाही आहे. साल देखील त्याची स्वच्छ दिसते आहे. फक्त आपण ह्या बिया फक्त काढतो आहोत आणि मिक्सरमध्ये आता वाटून घेणार आहोत.
तर चिकू हा खायला असाच खूप छानच लागतो, पण उन्हाळ्यासाठी उत्तम पेय आहे हे चिकू शेक. म्हणजे आपल्याला उन्हाळ्यात काहीतरी थंडगार प्यावंसं वाटतं, त्यावेळी आपण हे चिकू जर घरात असले तर आपण हा पटकन चिकू शेक पिण्यासाठी करू शकतो. किंवा एखाद्या वेळेस कधी पाहुणे घरी अचानक आले आणि चिकू जर आपल्या घरी असतील तर आपण अगदी 5 मिनिटातच अगदी हा चिकू शेक थंड पेय म्हणून आपण देऊ शकतो पाहुण्यांना. तर 2 चमचे साखर मी आता ह्या चिकूंमध्ये घातलेली आहे. चिकू हा मुळातच गोड असतो, त्यामुळे साखर जास्त घालायची नाही. तर मी 4-5 चिकू आणि 2 चमचे साखर घातली आहे. आणि हे अर्धा लिटर दूध आहे ते मी गरम करून थंड केलं होतं. आणि आता हे सगळं साहित्य आता आपण वाटून घेऊया मिक्सरला. तर मिक्सरला आता मी वाटून घेतलं आहे आणि आपण आता चाळणीतून ते गाळून घेऊया. जाडसर भाग काही असेल तो बाहेर आपल्याला काढून टाकता येईल आणि अगदी स्मूथ चिकू शेक आपल्याला मिळेल. तर असा घट्टसर असा चिकू शेक आपला तयार झालेला आहे. तर तुम्हाला थोडा पातळसर हवा असेल तर तुम्ही ह्यामध्ये थोडंसं दूध आणखी वाढवू शकता, म्हणजे थोडा पातळ होईल तो. तर हा चिकू शेक कसा घट्ट आहे, आम्हाला जरा घट्टच आवडतो, चमच्याने देखील खाता येतो. प्यायच्याऐवजी तुम्ही चमच्याने देखील खाऊ शकता जर घट्ट असेल तर. थोडा पातळ हवा असेल तर तुम्ही थोडं दूध वाढवायचं की तो छान असा पातळ देखील होईल. तर असं मस्त गाळून घ्यायचं आहे. झटपट होणारी रेसिपी आहे उन्हाळ्यातली. हा पहा असा घट्टसर चिकू शेक आपला तयार झालेला आहे पिण्यासाठी. तर आता हा 1 तास मी फ्रीजमध्ये पुन्हा ठेवणार आहे. 1 तासानंतर मी हा बाहेर काढलेला आहे आणि आता आपण हा सर्व करूया ग्लासमध्ये. तर थंडगार हा चिकू शेक अतिशय अप्रतिम लागतो, सुंदर लागतो. तर थंडगारच प्या, म्हणजे फार तुम्हाला चवीला छान लागेल. तर आता उन्हाळ्याचे दिवस आहेत, अशा पद्धतीने तुम्ही फळांचे पेय बनवू शकता. हा पहा काय सुरेख दिसतो आहे. तर चिकू शेक आपला पिण्यासाठी तयार झालेला आहे.
अशा प्रकारे आपला चिकू शेक पिण्यासाठी तयार झालेला आहे. तर अगदी सोप्या पद्धतीमध्ये आपण हा चिकू शेक तयार केलेला आहे झटपट घरच्या घरी. तर सध्या आंब्याचा देखील सीझन आहे, चिकूचा देखील सीझन आहे. तर अशाच पद्धतीने तुम्ही आंब्याचा देखील मँगो शेक बनवू शकता, जसा चिकूचा बनवला तसा. आणि चिकू शेक तर अप्रतिमच लागतो, तर नक्की करून बघा. सध्या उन्हाळा सुरू आहे आणि घरच्या घरी जर आपण असे हे चिकू शेक बनवला किंवा आंबा शेक बनवला तर अतिशय अप्रतिम लागतो. तर नक्की या उन्हाळ्यामध्ये तुम्ही करून बघा, तुम्हालाही खूप आवडेल. आशा करते की तुम्हाला हा चिकू शेक आवडला असेल. अगदी झटपट 5 मिनिटातच होतो. तर आवडला असेल तर आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आपण आपला अमूल्य वेळ देऊन आमचा हा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल मी आपल्या सर्वांचे आभार मानते, धन्यवाद देते. नमस्कार.